आज ज्यांच्या जयंतीचा क्रांती पर्व या देशात नव्हे तर जगभर साजरी केली जाते, ही होत असताना या सगळ्या महामानवांची, महामातांच्या कार्यांचा आम्ही उल्लेख करतो. मग प्रश्न पडतो, या सगळ्यांचे ही कार्य एका बाजूला असताना या सगळ्यांच्या कार्याला पूर्णत्व कुठे येतं? या सगळ्यांच्या कार्याला पूर्णत्व आणण्यासाठी त्यांचा एक वारस खंबीरपणे उभा राहिला आणि त्यांनी ठरवलं की या सगळ्या महामाता, सगळ्या महापुरुषांच्या विचारांना, त्यांनी सांगितलेल्या मानवमुक्तीच्या आदर्शांना मी पूर्णत्व देईल. आणि त्यांनी ते पूर्णत्व देण्यासाठी आपलं आयुष्य वाहिलं. आणि त्यांच्या आयुष्याकडे बघताना त्यांच्याविषयी मला म्हणावं वाटतं, मृतप्राय झालेल्या कोट्यावधी जीवात भरला ज्यांनी नवा प्राण, मनुवादाविरोधात जे लढले होऊन बेभान, काळारामाला घाम फोडून चवदार पाण्याला आग लावून पेटवले ज्यांनी मनुस्मृतीचे प्रत्येक पान, कोलंबिया विद्यापीठाने जगातला सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून केला ज्यांनी बहुमान, तेच आहेत या भारताचे सुपुत्र महान. त्यांनीच दिलं या भारताला जगातलं सर्वोत्कृष्ट असं संविधान. अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा शतशः प्रणाम, माझा शतशः प्रणाम.